कोळंबीचा रस्सा तुमचं.
पहिला सुरुवातच केली वडापावच्या.
हां हां
नंतर मग जेवण विचारायला लागलं. मग थोडं थोडं ठेवता ठेवता मग मला नाही समलशी झालं.
हां वगैरे कसं करता यायचं काय?
मीठ लावलंय, आला लसूण पेस्ट.
हां, अजून किती कापले?
सकाळपासून सत्तर ऐंशी तरी झाले असतील.
सत्तर ऐंशी सकाळ सकाळपासून पापलेट झालेत आणि अजून पेंडिंगला हा कोळंबीचा रस्सा आहे आपला. अच्छा, आणि जिताडा वगैरे किती जातो आपला? भाकरी येत आहे, कांदा लिंबू आहे इथे आणि हा कोळंबीचा रस्सा आणि हा सुरमईचा पीस बघू शकता. आता मी खेकडा बघतोय कसा झाला यांचा. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ॲक्च्युली आता मी सध्या आहे भिंगारीला मावशीच्या कॅन्टीनच्या इथे. बघू शकता हे पाठीमागचं मावशीची कॅन्टीन आहे इथे. म्हणजे हा बोर्ड आहे इकडे त्यांचं हे आहे बघा, इकडे मावशीची कॅन्टीनच्या इथं आलं. विषय असा झालेला आहे की मी सध्या आता एका हॉटेलमध्ये गेलो एक्स वाय झेड, तर तिथं मच्छी खाल्ला. हा मी तू मच्छी तिथे खाल्ला, खेकडा थाळी देखील एक ऑर्डर केली, पण तिथं काय एवढी काय खास मला तिथली टेस्ट लागली नाही. त्यासाठी माझ्या बायकोच्या आग्रहाखातीर मी आलेलो आहे मावशीच्या कॅन्टीनला. नेहमीच आम्ही इथे जेवतो आणि क्वालिटी खूप छान असते, कधीच चेंज होत नाही. तर आज देखील आलो. तर आपण आज इथं बघणार आहे यांचं जेवण वगैरे कशा रीतीचं आहे आणि तुम्हाला थोडक्यात हा व्हिडिओ दाखवतो. तर यांचं जेवण बघूया, अजून यांचं किचन वगैरे बघूया. तर चला आपण हा व्हिडिओ सुरू करतो. शेडमध्ये आहे आणि इथे बघा बघू सिमेंटचं बांधकाम आहे आणि इकडे दुसऱ्यांनी शेडचं झालेलं आहे. इथे देखील त्यांची मच्छी असते, हे बघू शकता. इकडे पब्लिक बसलं इथे जेवायला आणि किचन बघू शकता त्यांचं. इकडे भात शिजतो इथे आणि कोळंबीचा रस्सा वगैरे तिकडे झालेला आहे मला वाटतं, आणि तो इथं इथून तिकडे गेलेला आहे. तर चला आता पुढे जाऊया. इथं बघू शकता यांचं लाईव्ह किचन यांचं चालू आहे बघा.
एकदा कुठे गेला कोलंबी?
तर यांचं लाईव्हमध्ये चाललं आहे इथं बघा कुकिंग बघू शकता तुम्ही इथे. तिकडे सुरमई आहे, इथं पापलेट आहे आणि इकडे हा जिताडा आहे ना दादा?
हा जिता
अच्छा, जिताड्याचे पीस आहे. ते सुरमईची थाळी बघू शकता. हे एक भाकरी येत आहे, कांदा लिंबू आहे इथे आणि हा कोळंबीचा रस्सा आणि हा सुरमईचा पीस बघू शकता. आणि हे कशाचं पीठ आहे दादा?
भाकरीचा पीठ, भाकरी भाकरी
हे म्हणजे भाकरीचं आहे, म्हणजे हे तुमचा स्पेशल मसाला आहे.
हा आपला घरचा मसाला.
अच्छा,
झाले पूर्ण.
आणि ह्याच्यामध्ये यांनी बघा हे टाकलेलं आहे, सुरमई टाकले, इकडे पापलेट टाकले.
हे मी ते मसाले बिल सुरमई दोन सुरमई पापलेट आणि कोळंबी.
हां,
हे काकाला दे.
चला आपण आता आतल्या साईडला जाऊया. त्यांना विचारले आतमध्ये शूट करू का, तर हा बोलले ते, तर बघू शकता.
हा दोन कोळंब्या झाल्या, कोळंब्या दोन फ्राय झाल्या की ना? कोळंबी दोन झाल्या, मग सोळाशे अठराशे सत्तर, अठराशे सत्तर. हे बघ, याच्यात अठराशे सत्तर घे.
दिवसाला किती पापलेट करतात दादा?
असं तीस पस्तीस चाळीस वारानुसार
पस्तीस चाळीस. आणि सुरमई पस्तीस चाळीस किलो.
किलो,
अच्छा, म्हणजे नग दोनशे दोनशे तीनशे.
दीडशे दोनशे.
आणि सुरमई?
सुरमई पण तेवढं.
अच्छा, तर हा कोळंबीचा रस्सा आहे आपला.
तो कोळंबीचा रस्सा
अच्छा, आणि जिताडा वगैरे किती जातो आपला?
तो जास्त नाही, पाच एक किलो.
अच्छा, तुम्ही मावशीचा मुलगा का?
हो
मावशी कुठे गेला?
आहे घरामध्ये तो मोठा मुलगा.
अच्छा, हे मावशीचा मुलगा, हे जयेश भाऊ ना?
भाकरी
जय. अच्छा, हे जयेश. अच्छा, आणि तुम्ही?
नितेश.
तुमचं नाव काय?
नितेश घाटे.
नितेश घाटे. तुम्ही हे कोण आहे?
हा जयेश तिकडे आहे, तो उभा आहे.
केतन. हां हां बरोबर, तुम्ही सेम सेम आहे का?
हो, सख्खे भाऊ.
अच्छा, ॲक्च्युली जयेश तिकडे आहे. आणि तुमचं नाव काय?
धनंजय.
हां, अच्छा, हे धनंजय भाऊ आहेत आपले आणि ह्यांचं काम चालू आहे.
धनंजय.
ताई पापलेट कापतात आपल्या. ताई कसे बरे आहेत का?
हो, बरे आहे.
अच्छा, किती पापलेट तुम्ही कापता?
हे आता मी दहा पापलेट सध्या दिलेले आहे तिकडे मी पापलेट.
हां, अजून किती कापले?
आता हे दहा पापलेट कापून सकाळपासून सत्तर ऐंशी तरी झाले असतील.
सत्तर ऐंशी सकाळ सकाळपासून पापलेट झालेत आणि अजून पेंडिंगला एक चाळीस पन्नास असतील अजून.
हो.
अच्छा, आणि सुरमई?
सुरमई पण शंभर सुरमई झाले असतील.
हे कधी शिकला तुम्ही पापलेट कटिंग करायला?
हे मला येत नव्हतं, पण बघून बघून मी करायला लागली.
होय,
का आईंच्या हाता हाताशी आपल्याला करायला पाहिजेत काम. आता आई कसं आईंना बरं नसतो, मग आता आम्हीच बघतो आणि आम्हीच आता लक्ष घालतो हॉटेलला.
हा खूप छान. सकाळी किती वाजता पापलेट आणायचं आता का ते पार्सल येतं तुम्हाला?
नाही, सकाळी लवकर जावं लागतं पापलेट आणायला. हां,
अच्छा, बस हे कुठून पापलेट कुठून घेऊन येता तुम्ही?
पापडा पापलेट आपल्याला दिवाळ्यावरून येतात.
अच्छा, बे- बेलापूर दिवाळ्यावर.
बेला बेलापूर दिवा दिवाळी.
आणि मित्रांनो बघू शकता, हे जी पापलेटची साईज आहे ना, कुठल्याच हॉटेलमध्ये एवढी मोठी भेटणार नाही आपल्याला.
ही बघा,
मी चॅलेंज करतो, एवढी मोठी साईज नाही भेटत. आणि मी भरपूर ठिकाणी जेवतो, तर एवढी मोठी कोणच साईज देत नाही, ह्याच्यापेक्षा कमी असते साईज. हे साईज बघू शकता, मस्त मोठ्याच्या मोठा पापलेट आहे. आपली पापलेट थाळी वगैरे कशी आहे आता सध्या?
ते आता पाचशे रुपये थाळी आहे.
अच्छा, आणि सुरमई थाळी?
सुरमई थाळी चारशे रुपये आहे.
अच्छा, आणि आपलं बांगडा,
बांगडा तीनशे रुपये.
अ, जिताडा?
जिताडा पण तीनशे रुपये.
अच्छा,
पण मटण, सुरमई, पॉपलेट सकाळी लवकर आले तर कोलंबी पण भेटते.
हां, अच्छा
अजून काय, समजा सोमवार मंगळवार असेल तर व्हेज पण जेवण भेटतो.
अच्छा, व्हेज पण असतं सोमवार मंगळवार.
हां, सोमवार मंगळवार असेल तर व्हेज.
पापलेटचं किती रेकॉर्ड होतं दिवसाला एकदम टॉपचं? म्हणजे अ, आठवड्यातून सपोज जो खायचा वार असतो रविवारी वगैरे, त्या दिवशी जास्तीत जास्त किती जातात पापलेट आपल्या इथे?
एकदम टॉपचं
दोनशे, तीनशे, पाचशे?
तरी दोनशे दोनशे दोनशेपर्यंत तरी जात असते.
अच्छा, दोनशे थाळी पापलेट आहे, म्हणजे दोनशे पापलेट म्हणजे दोनशे थाळीच जात असतील. तर बघू शकता खूप दीडशे दोनशे.
दीडशे दोनशेपर्यंत आहे. हां, सुरमई पण आपल्या इथं शंभर दीडशेपर्यंत जाते.
आणि सुरमई वगैरे किती जाते थाळ्या? शंभर दीडशे थाळ्या जातात. अच्छा, क्वालिटी एकदम खूप मेंटेन आहे. क्वालिटीला यांचं महत्त्व आहे भरपूर, क्वालिटीकडे भरपूर फोकस करतात हे. आणि जो रेट आहे त्याच्या मानाने यांची क्वालिटी खूप छान आहे.
इकडे सोलकढी पण उत्तम प्रकारे मिळते.
अच्छा,
हां, ती स्वतः घरी बनवलेली असते.
काय बोलता, घरी बनवता तुम्ही सोलकढी?
हां, घरी बनवलेली असते सोलकढी आपली.
अरे वा, छान. घरी बनवता म्हणजे आपल्या डेली बेसिसवर आपली फ्रेश होत असेल.
हो, फ्रेश एकदम, सकाळी लवकर येते.
अच्छा, किती सोलकढी किती तुम्ही अ, तरी डेली करता?
हां, सोलकढी पण असते तरी पण शंभर दीडशे तरी असते सोलकढी पण.
अच्छा, शंभर दीडशे म्हणजे बॉटल का?
दीडशे, हां, दीडशे दोनशेपर्यंत असते सोलकढी पण.
अच्छा, सोलकढी विशेष म्हणजे हे स्वतः बनवतात, असं नाही की दुसऱ्या हॉटेलसारखं की ते बाहेरून हे करतात, फ्रीजमध्ये ठेवतात, फ्रीजअप करून ते देतात. तर इथं डेली बेसिसवर सोलकढी वगैरे फ्रेशमध्ये सगळ्या गोष्टी फ्रेश भेटतात. आणि कोळंबीमध्ये पण आपण दोन पीस देत असतो रस्स्यामध्ये, करेक्ट ना?
हो हो,
खूप शुभेच्छा तुम्हाला आणि खूप चांगलं तुम्ही काम करताय, असंच तुमचं काम चालू राहून द्या.
thank you. हो हो.
एक दिवशी हे कॅन्टीनचं मोठं असं हॉटेल बनावं. अ, केतन भाऊ, आता हे तुम्ही अ, जे फिश हे करता, तर तुमचं काय मोजमाप वगैरे काय चुकलं तर काय टेस्ट बदलते का?
ना
टेस्ट अजिबात नाही.
ते आता सवय झाली ना, बरोबर तेवढा अंदाज बरोबर पडत असतो.
होय, फिश करपत नाही अजिबात?
हा,
अजिबात करपत नाही फिश?
कधी लक्ष नाही दिलं तर करत नाही ना.
अच्छा, आ- आपला एका हा ह्या तव्यावरती किती वेळात फ्राय होतो पापलेट?
दहा ते पंधरा दहा मिनिटं जातात पाच.
दहा मिनिटामध्ये. आता हा किती सहाचा घाण आहे ना?
हो,
आणि सुरमई वगैरे
सुरमई पाच मिनिटात होते.
पाच मिनिटामध्ये.
हम्म.
अच्छा, आता ह्याची कशी कशी प्रोसेस तुम्ही मॅरिनेशन वगैरे कसं करता याचं काय?
त्यामध्ये आता मीठ लावलंय, आला लसूण पेस्ट,
हा, अ, याच- याच्यामध्ये काय आपलं या पाण्यामध्ये आपलं
त्यामध्ये आलं लसूण पेस्ट आहे, लिंबू आहे, मीठ आहे,
हां अच्छा अच्छा. आणि हा जो आपला आहे तो अ, तांदळाचं पीठ, गहू,
तांदळाचं पीठ, हळद आणि घरचा मसाला आपला.
अच्छा, घरगुती मसाला आपला आहे.
हो.
तो हे बघा, रस्सा तिकडे आपला बनतोय तो.
हा, तिकडे बाहेर बनवतो.
तरी रस्सा किती बघुली बनवता तुम्ही?
ते बारा दिली तो तीन गाणे लागतात.
अच्छा, तिन्ही बघुली असतात एवढा.
हो.
आपला रस्सा इथं अनलिमिटेड दिला जातो.
हा, रस्सा दिला.
ठीक आहे. आणि इकडे आपले केतन आहे, तर केतन भाऊ बघूया कसं त्यांचं चाललंय. बघू शकता. काय काय टाकायचं. अ, तर मित्रांनो, आपण सध्या आहे मावशीच्या इथे आलेलो आहे, मावशीच्या घरामध्ये. अ, बाहेरचा आपण काही बघितला थोडाफार, अ, हॉटेलचं लाईव्ह किचन वगैरे बघितलं त्यांचं, म्हणजे कॅन्टीनचं. तर आता मावशीसोबत आपण थोडीशी चर्चा करणार आहे. तर मावशी नमस्कार, कसे आहात तुम्ही?
नमस्कार. बरे.
बरी आहे ना? तरी आता हे तुमची कॅन्टीन जे आहे ते किती अ, वर्षापासून चालू आहे इथे आपल्या भिंगारीमध्ये?
कॅन्टीनला भरपूर वर्ष झाली. वडापाव चहाची होती.
अच्छा, पहिले तर वडापावचं चालू होतं तुमचं?
पहिला सुरुवातच केली वडापाव चहा.
हां हां
नंतर मग जेवण विचारायला लागलं, मग थोडं थोडं ठेवता ठेवता मग मला नाही समलशी झालं हो, मुलांना उभं केलं.
हां. होय. तरी साधारणतः किती वर्ष झाले आपल्या हे कॅन्टीनला?
कॅन्टीनला झाली वीस पंचवीस वर्षे.
वीस पंचवीस वर्ष. म्हणजे वडापाव तुम्ही किती दिवस चालू केलं होतं? म्हणजे वडापावचं तुम्ही अ,
वडापावच एवढं वर्षे झाली.
होय,
हां, कॅन्टीनला तर सात आठ वर्षे झाली जेवणाचा.
सात आठ वर्ष. अच्छा. पण आता हे तुम तुम्ही जी अप्रतिम चव म्हणजे आता म्हणजे तयार केलेली आहे, तर आता आजपर्यंत कोणाला जेवढी भारी चव जमली नाही, तर म्हणजे ह्याचं काय मागचं रहस्य काय, तुम्ही कसं काय म्हणजे एवढं चांगलं चव देऊ शकता?
आता जे आम्ही घरात खातो हेच मी कस्टमरला दिला.
अच्छा,
आपण बनवतो ना घरात जेवायला, एक कस्टमरांना दिला, दुसरं वेगळं काही नाही.
बरोबर. अच्छा,
कशाला सोरा मारतात तो माहिती नाही.
बरोबर. आणि ते तुमची जी चव आहे म्हणजे कधी जरी आता खाल्ली आणि तुम्ही दोन वर्षांनी जरी आला इथं तरी च ए- एकच चव राहते.
तरी एकच चव मिळेल.
म्हणजे ह्याचं म्हणजे कसं तुम्ही अ, एवढ्या सगळ्या गोष्टी गोष्टी मेंटेन करता, तर याच्यासाठी खरंच ग्रेट आहे. आणि म्हणजे कसं काय तुम्ही अ, हे कसं काय हँडल करता, म्हणजे आता सध्या कसं चाललंय तुमचं आता?
सधी मुला बघतात ना, मी नाही बघत, मुला बघतात.
अच्छा अच्छा.
अच्छा, तुम्ही आपलं म्हणजे त्यांना एक सवय करून दिली की म्हणजे अशा रीतीचं त्यांचं म्हणजे तुमचं शेड्यूल वगैरे कसं काय कॅन्टीनचं तुमचं असतं, किती वाजता चालू होते काय?
हां. कॅन्टीन आमची बाराला होतो चालू, म्हणजे अकरा दहा वाजल्यापासून चालू होतं. आता दुसरं मसाला बिसाला तयार करायला लागतो ना, रोजचा ताजाचे ताजा, शिल्लक काय नाही.
अच्छा. अच्छा, ता अच्छा, म्हणजे आपला जो मसाला असतो तो घरगुती तुम्ही डेली बेसिसवरती बनवता?
हां, ते घरगुती मसाला.
अच्छा, आणि मच्छी किती जातो आपला, कोळंबी किती जातो, पापलेट, सुरमई?
आता कमी झाली, पहिल्यांदा जायचं दहा दहा किलो.
नाही नाही, कमी हा प्रकार म्हणजे तर मच्छी भेटत नाही ना.
अच्छा, दहा दहा किलो. अच्छा, आणि मच्छी आता थोडेसे भेटत नाही. आणि सुरमई वगैरे पापलेट वगैरे किती?
हा, आता येत नाही.
हे असं जायचं पहिल्यांदा दहा दहा किलो सुरमई, कोलंबी, पापलेट.
हं. अच्छा.
आता मच्छी नाही भेटत, थोडी थोडी आणतात मला.
अच्छा, तरी पण म्हणजे चांगला, म्हणजे अजूनसुद्धा म्हणजे कारण की मी आता बघतो ना इथे गट गर्दी कंटिन्यू असते आणि विशेष म्हणजे जे लोक येतात ना, खूप मोठे मोठे लोक येतात.
म्हणजे
मी असं पण ऐकलं की मावशीच्या कॅन्टीनला कोण मुख्यमंत्री आले ते वाटतं.
पार्सल घेऊन गेले.
पण अच्छा, म्हणजे त्यांचे कोण जे हे आलेले का नाही ते?
पार्सल. हां, उदय सांमत स्वतः येऊन गेले, पालकमंत्री.
अच्छा, म्हणजे मग हां, पालकमंत्री आपले उदय सा सामंत आहेत ते स्व हां, म्हणजे एवढी त्यांची म्हणजे चांगली क्वालिटी आहे आणि क्वांटिटी काही सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्या व्यवस्थित.
ते तर जेवूनच गेले.
त्याच्यामुळं मुख्यमंत्री म्हणा, अजून काही नेते, अजून मोठे मोठे लोकंसुद्धा इथे येतात.
मातोश्रीवर गेले बरेच वेळा.
इकडे पापलेट थाळे आले आपले आणि इकडे जिताडा थाळे आले बघा. क्या हे जिताड्याचे पाच पीस आहेत, कोळंबीचा रस्सा इथे आणि इथे कांदा लिंबू आणि ते भाकरी. आता ही आता आमची श्री ट्राय करताय. श्री बघ बघ कसं लागतं. तर मित्रांनो आपण आता ट्राय करतोय हा जिताडा, जिताडा पीस. पाच पीस आलेले आहेत मस्त. थोडं लिंब पिळून घेऊया आपण इथं. छान टेस्ट आहे, हे बघू शकता. कोळंबीचा रस्सा, लिंबू पिळायला लागतं, लिंबू लिंबाशिवाय छान लागत नाही.
पप्पा खाते ये खाते मम्मा, खाते खाते मम्मा, ये ये खाते ये नाही.
कांदा छान आहे. नक्की तुम्ही इकडे कधी पनवेल साईडला आला तर ह्या भिंगारीच्या मावशीच्या कॅन्टीनचे आस्वाद घ्यायला अजिबात विसरू नका. आता आपण ही सा पाप थाळी थोडी साईडला ठेवूया आणि ट्राय करूया पापलेट थाळी देखील. चला, एवढा पापलेट आहे,
ये पाहिजे, ये पाहिजे, ये पाहिजे, ये ये.
पापलेट देखील खूप छान आहे, खूप मस्त टेस्ट आहे, एकदम एक नंबर लागतो पापलेट. ह्याला तोड कुठंच नाही म्हणजे नाही, विषय यायला लागते. मावशीची कॅन्टीन भिंगारी पनवेल. छान आहे, छान.
डोसे, इडली.
आणि हो मित्रांनो, तुम्ही कधी या ठिकाणी जेवायला गेला काय सांगायला अजिबात विसरू नका. आणि तिथे जेवायला गेला तर तुम्हाला जेवण त्या ठिकाणचं कसं लागलं हे नक्की सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन आलेलं असेल तर आपल्या चॅनेलला एक सबस्क्राईब करून नक्की जावा. आणि तोपर्यंत तुम्ही बाकीचे व्हिडिओ करा आणि हा व्हिडिओ मी इथंच संपवतो. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आपल्या आणि आपल्या फॅमिलीची काळजी घ्या. Okay, bye.